पंकजा मुंडे हरण्यामागचं कारण काय या एका मोठ्या विषयाला आपण हात घालतोय. आपल्याला विश्लेषण करायचंय, मात्र त्यात कुणालाही पाठीशी घालायचं नाहीये किंवा कुणाचाही उदो आपल्याला करायचा नाहीये. आपण आज बोलणार आहोत ते या मुद्द्याभोवती काय कारणं पाहायला मिळाली यावरती. बीडमध्ये बजरंग सोनावणे विरुद्ध पंकजा मुंडे असा थेट सामना पाहायला मिळाला होता. मात्र हवा बजरंग सोनावणे यांचीच असल्याची चर्चा बीडच्या पत्रकारांमध्ये पाहायला मिळत होती. प्रत्यक्षात झालंही तसंच. आजही बीडमध्ये वंजारी विरुद्ध मराठा असा संघर्ष पाहायला मिळतो. पुन्हा एकदा हा संघर्ष उफाळून आला आणि भाजपनं ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण मिळेल असं विधानसभेत सांगितलं होतं. पत्रकार परिषदा घेऊनही कित्येकदा भाजप हे सांगत होती. मात्र काही नतद्रष्ट मंडळींनी मराठा समाजाचे कान भरण्याचं काम केलं, त्यांना भडकावलं आणि त्यांची दिशाभूल केली. त्यामुळे मराठेतर उमेदवारांच्या बाबतीत एक नकारात्मक वातावरण तयार झालं आणि त्याचाच फटका पंकजा मुंडेंना बसला. नमस्कार, मी दिलीप. Gheun Taak या आपल्या हक्काच्या चावडीत तुमचं स्वागत. व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि हो, तुम्हाला याबाबत काय वाटतं हे घेऊन टाकच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. तर पंकजा मुंडे यांना लोकसभा 2024च्या निवडणुकीत पराभव पत्करावा लागला. त्यांना 6,000 मतांनी पराभवाचं तोंड पाहावं लागलं. पंकजा मुंडे यांना 6,77,397 इतकी मतं मिळाली, तर बजरंग सोनावणे यांना 6,83,950 इतकी मतं मिळाली. दोघांच्या मतांमध्ये 6,000 मतांचा फरक. ही 6,000 मतं गेवराई, माजलगाव, आष्टी आणि केज या मतदारसंघातून बजरंग सोनावणे यांना मिळाली आणि ते विजयी झाले. अखेरचं EVM Pankaja Munde यांच्यासाठी पराभवाचा संदेश घेऊन आलं होतं. आता पंकजा मुंडे यांच्या पराभवाची कारणं काय हे आपण पाहणार आहोत. खरं तर बीडच्या इतिहासात पहिल्यांदा बहीण भाऊ एकत्र आले होते आणि त्याचा खरं तर फायदा पंकजांना होईल असं बोललं जात होतं. पंकजा मुंडे यांना उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेस खरं तर मराठा आरक्षणाच्या मुद्द्यानं रान पेटवलं होतं हे आपल्याला आठवत असेल. बीडमध्ये ठाण मांडून बसलेले मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिकेचाही पंकजांना फटका बसू शकतो हेही आपण आपल्या व्हिडिओतून सांगितल्याचं तुम्हाला आठवत असेल. झालंही तेच. मराठे करेक्ट कार्यक्रम करतील, पाडण्यातही एक वेगळीच मजा असते असं जरांगे पाटील बोलले होते. बीडमध्ये भाजपनं मराठ्यांविषयी घेतलेल्या भूमिकेनं अस्वस्थता पसरली होती. मराठा समाज दुखावला गेला होता. त्यामुळे मराठ्यांनी पंकजा मुंडे यांना मतदान न करण्याचं ठरवलं होतं. इथं मराठा विरुद्ध वंजारी अशी उभी फूट बजरंग सोनावणे यांच्या पथ्यावर पडणारी ठरली. इथं मराठ्यांकडून काही वस्तू विकत घेऊ नका असाही प्रचार करण्यात आला होता. तसा एक व्हिडिओ व्हायरल झाल्याचं सुद्धा तुम्हाला आठवत असेल. बीड जिल्हा प्रामुख्याने मराठा बहुल भाग म्हणून पाहिला जातो. दुसरी गोष्ट म्हणजे बजरंग सोनावणे यांनी या गोष्टीला पुरेपूर एनकॅश करण्याचा प्रयत्न केला आणि तो प्रचंड यशस्वी झाला. बजरंग सोनावणे स्वतः मराठा आहेत, त्यात ते गोपीनाथ मुंडे यांच्या तालमीत तयार झालेले. त्यानंतर कट्टर धनंजय मुंडे समर्थक. मात्र राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर बजरंग सोनावणे यांनी शरद पवारांची साथ काही सोडली नाही. साहजिकच शरद पवार समर्थकांची सहानुभूती त्यांना आयती मिळाली. तिसरं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे राज्यात जे फोडाफोडीचं वातावरण पाहायला मिळत होतं त्यामुळे मतदार भाजपवर चांगलाच नाराज झाल्याचं चित्र होतं.
या साऱ्या गोष्टी पंकजा मुंडे यांच्या विरोधात गेल्यानं खासकर मराठा आणि वंजारी असं मतांचं झालेलं ध्रुवीकरण पंकजा मुंडे यांच्या पराभवाचा मोठा फॅक्टर ठरला. हे जरी खरं असलं तरीही Gheun Taakच्या माध्यमातून आम्हाला काही गोष्टी तुम्हाला विचाराव्याशा वाटतात. देशाची निवडणूक ही विकास कामांच्या दाखल्यावर लढवली गेली पाहिजे असं तुम्हाला वाटत नाही का? देशाची निवडणूक, राज्याची निवडणूक आली की आजही जातीचं राजकारण आणि त्यानिमित्तानं केली जाणारी बेरीज हे तत्व तुम्हाला पटतं का? अमुक एका जातीच्या लोकांकडून वस्तू विकत घेऊ नका असा जाणून बुजून पसरवला जाणारा संदेश आपल्याला महाराष्ट्र पुरोगामी आहे असं म्हणता येणार आहे का? शाहू फुले आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्याला हेच शिकवलंय का? व्हा व्यक्त Gheun Taak या आपल्या हक्काच्या चावडीवरती. या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकनवरती क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.